हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, काल तुम्ही जो तुमच्या पद्धतीने जो अंदाज दिला होता शेतकऱ्यांना, तर सर त्याचप्रमाणे आज झडीच्या स्वरूपाचा पाऊस आपल्या भागामध्ये सक्रिय झालेला आहे सकाळपासून.
हो. हो हो, नक्कीच.
आणि सकाळपासून सर रिमझिम ते जोरदार स्वरूपाचा आणि कुठे मध्यम स्वरूपाचा असे शेतकऱ्यांचे सुद्धा मला फोन येत आहे.
हं, हं, हं.
तर सर आता बरेच शेतकरी असे म्हणत होते की सर पुढील कंडिशन काय राहणार समजा शेतकरी आता चिंतेत आहे, म्हणजे बरेच दिवस झाले आपल्या भागामध्ये पाऊस आपल्याला सक्रिय पाहायला दिसत आहे विदर्भामध्ये.
हं, हं, हं.
त्या शेतकऱ्यांचे सुद्धा प्रश्न होते की बा पुढील उघडीप आम्हाला कधी मिळणार आणि हे झडीचा जो पाऊस आहे हे किती दिवस चालणार, तर त्याबद्दल सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती द्यावी सर.
नक्कीच नक्कीच. आपण त्यांना सांगितलंय की 7, 8, 9 जुलै जे आहे ही संततधार तर कुठे जोरदार फटक्यांची आहे.
हो,
पाण्याचा जो थेंब असेल तो थोडा मोठा होईल.
बरोबर आहे.
आणि आजच कालपासून बऱ्याच ठिकाणी 6 जुलैला बऱ्याच ठिकाणी विदर्भ असेल आणि खानदेशच्या भागामध्ये हजेरी लावली. त्याने आज 1 जुलैला, आपलं सॉरी 7 जुलैला मराठवाड्याच्याही बहुतांश भागांमध्ये हजेरी लावली.
हो.
त्यामध्ये जालन्याचा समावेश आहे, इकडे भोकरदन, जाफराबाद, बदनापूरचा समावेश आहे, विदर्भात तर आहेच आहे, अकोला, अमरावतीसह चंद्रपूर, त्यानंतर बरेचसे भाग आहे. तर अशा भागांची जी हजेरी लावली ह्यांनी पुढे जे काय आहे कंडिशन 8, 9 ही जर तारखेपर्यंत कायम आहे.
हां हां. हो हो.
त्यामुळे मराठवाडा आपण सांगितलं की 91% जे काही भाग आहे तो पूर्ण करणार आहे. मग काही ठिकाणी चांगला 4-5 दिवसाचा दिलासा असेल किंवा काही ठिकाणी आठवडाभर पाणी द्यायची वेळ येणार नाही अशी कंडिशन असेल. तर विदर्भात काही भागांना वापसा पाहिजे आहे असं शेतकऱ्यांच्या कमेंट देखील माध्यमातून समजतंय.
बरोबर आहे.
आणि खानदेशचा जर विचार केला तर खानदेशच्या विचारामध्ये सुद्धा आपण पाहिलंय की बरेचसे भाग जे आहेत ते याच्यामध्ये पावसाच्या जे काही रडारवरती खूप प्रमाणात आहेत.
हो हो.
त्यामुळे शेतकऱ्यांना पुढील आठवड्यापर्यंत चिंतेचं कारण नाही. तो म्हणजे विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्यातल्या जवळपास जालना, बीड जिल्ह्यातल्या काही बहुतांश भागांमध्ये 2 दिवसात होईलच.
हां.
परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, त्यानंतर इकडे वाशिम वगैरे पट्टा देखील आपण सांगितलेला आहे.
हो.
त्यामुळे या सगळ्या परभणीसह या भागांना पुढील आठवडाभर पाणी द्यायची वेळ येणार नाही अशी कंडिशन ह्या 2-3 दिवसात घडेल.
हां.
आणि त्यात त्यात 4-5 दिवस तरी ओल चांगली टिकून राहील अशा कंडिशनचा जो पाऊस आहे ह्या लातूर बीड भागामध्ये आज देखील केज वगैरे त्या भागांमध्ये गेवराईमध्ये पट्ट्यामध्ये झालाय सुरू.
हो हो.
तर यांना देखील चिंता राहिलेली नाहीये.
हां. मात्र सर उद्याची कंडिशन काय राहणार, समजा कोणकोणत्या भागामध्ये जास्त पाऊस राहणार उद्या?
उद्याची आहे 8 जुलै. उद्या थोडा पश्चिमेकडे सरकतोय, म्हणजे अहिल्यादेवी नगरकडे सरकतोय. आजही तिथे काही ठिकाणचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले आहेत.
हो.
आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या भागांमध्ये पाऊस आपण सर्वदूर सांगितलेला नाहीये.
बरोबर आहे.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातले अहिल्यादेवी नगर असेल, सातारा असेल, सांगली आणि सोलापूर असेल, इथे असं नाही की पाऊस होणार नाहीये, पण इथल्या भागामधले जी काही वाऱ्याची रेलचेल आहे ती 11 ते 12 जुलैपर्यंत टिकून आहे. त्यामुळे पावसाचं जे काही गणित आहे, बुरबुर असेल, काही ठिकाणी चांगला असेल, हे होत राहणार आहे. पण यामध्ये एक दिलासा मात्र एवढा आहे की पिकं तग धरून राहतील असं शितोडे सातोडे या भागामध्ये होत राहील.
हां हां.
आणि जर सर या आता राहिलेले जे भाग आहे, समजा मागील जे भाग राहिलेले आहे, तर त्या भागामध्ये काय कंडिशन राहणार समजा आता?
कोणते भाग म्हणताय?
ज्या भागांना समजा पावसाने सोडलेलं आहे, म्हणजे त्या भागामध्ये पाऊस झाला पण एकदम कमी झाला, तर त्या भागाची कंडिशन काय राहणार समजा मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये?
जे काही भाग राहिले म्हणताय ते भाग आज बघतोय आपण जालन्यामध्ये सगळ्या भागांमध्ये झालेला पाऊस, पेंडवणी का होईना आजच्या संध्याकाळपर्यंत 7 जुलैच्या होईल जाईल बऱ्याच ठिकाणी.
हो. हो, हो.
आणि जे काही नांदेड वगैरे पट्टी म्हणतात तुम्ही, याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला आहे परभणीसह.
हो.
आणि 8-9 जुलै अजून आहे बाकी, त्यांना ते सुद्धा सांगतोय की ही जे काही पेंडवणी झाला आहे काही ठिकाणी अधिक चांगला झाला आहे. घनसावंगीच्या उत्तरेकडील भागांना तो खूप चांगला झाला आहे, राजेगाव पट्टा असेल वगैरे, परतूर वगैरे पट्टा. तर हे चित्र जे आहे ते चालू राहणार आहे.
हां, हां.
तर त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना इथे काळजी करण्याची गरज नाही पडणार.
हो, हो.
तर 9 जुलैपर्यंत महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस झालेला असेल. पश्चिम महाराष्ट्र ही संततधार वगैरे ही चालू राहणार आहे.
हां, हां. मात्र जर सर आता जो हा पाऊस आहे तर याची उघडीप आपल्याला शेतकऱ्यांना कधी मिळणार, समजा सूर्यदर्शन कधी होणार?
सूर्यदर्शन 12-13 तारखेला होऊन जाईल याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं, पण एवढंही चांगलं नाही आहे, खराब वातावरण वगैरे राहणार आहे.
हां. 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 आणि सर नंतर काही वातावरणामध्ये बदल होणार का परत?
हो, वातावरणामध्ये बदल होत राहणार आहे. हा जो जुलै महिना आहे ना, याच्यामध्ये <clears throat> जर आपण प्रामुख्याने जर पाहिलं तर प्रत्येक आठवड्यामध्ये एक लो प्रेशर बनत जाणार आहे.
हं, हं. हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.
हो.